टक्के आणि माझ्या ते उपयोगी ठरलं. जेव्हा जेव्हा मी गावडे साहेबांचं ऐकलं तेव्हा तेव्हा मला त्या गोष्टीचा राजकारणात फायदा फायदा झाला, वैयक्तिक जीवनामध्ये फायदा झाला. आणि म्हणून गावडे साहेब, तुम्ही जे करताय, ड्रग्ज हा विषय तुम्ही जो उचलला, आपली चर्चा देखील झाली की साहेब तो कुठल्या मतदारसंघाचा आहे हा विषय तुम्ही अजिबात तुम्ही हे करू नका, त्याची काळजी घेऊ नका. तो चुकीचा असेल, मालवणच्या किनारपट्टीवर असेल, वेंगुर्ल्याच्या किनारपट्टीवर असेल किंवा कुठल्याही किनारपट्टीवर असला तरी चूक ही चूकच. तसंच आम्ही एस पीला पण सांगितलं, त्याच दिवशी आम्ही पी आयशी पण बोललो, पण ते त्या दिवशी नाही, दुसऱ्या दिवशी बोललो. हे सगळं साहेब आम्ही तुमच्या बरोबर आणि तुमच्या लढ्याला हे यशच आलं. आज अनेक जे काही गोष्टी जिल्ह्यामध्ये आम्हाला दिसत आहेत की चला इकडे काही मुलांना हे सगळं मिळत होतं, आता ते मिळत नाही. अनेक छापे पडले, अनेक छाप्यांमुळे ते सगळे जे काही त्यांचं मटेरियल होतं ते तिथून त्यांनी बाहेर काढलं आणि अनेकांचे जीव वाचवण्याचं काम आपण साहेब केलं. हे आई वडिलांना आता नाही, काही वर्षांनी कळेल की खरंही ह्याची सुरुवात कोणी जेव्हा केली नाही, कुठल्या राजकारण्यांनी केली नाही, कुठल्या पत्रकारांनी केली नाही, ती सीताराम गावडेंनी केली. त्याचं कधी ना कधीतरी त्यांना शंभर टक्के त्यांना लक्षात येणार, कारण का हे काही छोटं काम नाही.